Hello friends, so welcome to my YouTube channel. तुम्ही कशा आहात? माझ्या तसा मित्र हॅपी. आज आपला गणपती बाप्पा आपल्या घरी बसलेला आहे आणि गणेश चतुर्थीच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि आज आपल्या इथे अं, दीड दिवसाचा गणपती बसलेला आहे आणि त्याचप्रमाणे आपली फॅमिली मंडळी सगळी जण इथे जमले आणि आपले काका देखील इथे कसे एकमेकांकडे तोंड बघत बसलेले आहेत. त्यांचं लक्ष आहे पोरं काय करतात तर तुम्ही बघून घ्या. गिंबल देखील आणलेला आहे काकाच्या पोराने आणि तो त्याचा कसा वापर चाललाय ते एकमेकांना बघत बसलेले आहे. सो आपण आता प्रत्येकाचा तुम्हाला इंटरव्ह्यू देतो. ही आमची वहिनी वैतागलेली आहे, दिवसभरात वैतागले, कष्ट केलेले आहे आणि त्याचा आरती वगैरे करायचा कार्यक्रम चालू आहे आपला. आणि त्याचप्रमाणे आपला बंधू आणि आपल्याला गिंबल घेतलेल्या काकाच्या मुलांनी कुठला ब्रँड आहे आपल्याला माहिती नाही, आयडिया नाही आपल्याला, तर तुम्ही बघून घ्या. गिंबल आहे, तुम्हाला जर घ्यायचा असेल ब्रँड आपल्याला माहिती नाही कुठला आहे, हो हो हे हु, कुठला आयडिया नाही आपल्याला, सो जाऊ दे. त्याचप्रमाणे डिजिटेकचा देखील माईक घेतलेले आहेत, जर तुम्हाला घ्यायचं असेल घ्या तुम्ही, नाही तर नका घेऊ. सो आपण बाकीच्या व्हिडिओ आपण स्टार्ट करूया. Okay, let's see. हीच पोरगी, हिचा पण आपण लग्न करायचं आहे लवकर लवकर. कुठला पोरगा असला बघ, वय भरत नाही पण हिचा. आणि आमचे काका सज्जन आहेत, हे आमचे काका सज्जन आहेत, त्यांना सज्जन प्रमाणे इथे बसले. आणि आपला हिरानंदानीचा म्हणजेच आपला कोपरपाडा एरियातील जो हिरानंदानी आहे तो तुम्हाला व्ह्यू दाखवत आहे. आणि हे बघा कसं एक नंबर व्ह्यू आहे. आपले आभाळ भरून आलेले आहेत, आपला गणपती बाप्पाचा देखील आगमन झालेलं आहे. आणि त्याचप्रमाणे आपली फॅमिली इथे एकमेकांची मजा करतात. आणि आपली इशू, इशू काय मजा करते, लाजली पोरगी, ती बी लाजलेली आहे अशा तऱ्हेने. आणि आपले गणपती बाप्पा इथे विराजमान झालेले आहेत, तर तुम्हाला व्हिडिओ मध्ये तुम्हाला प्रत्यक्षात बघायला भेटत आहे. हे बघा आपले गणपती बाप्पा, उत्कृष्ट अशी मूर्ती सादर केलेली आहे कारखानदारांनी. आणि त्याचप्रमाणे आपली सगळी मंडळी आपली इथे आहे. आणि आपला जाड्या देखील बघा असं गबरू होऊन आलेला आहे. आणि फोटोशूट करताना तुम्ही बघितलं असेल ते नसेल आयडिया आपल्याला, कारण त्याचा ड्रेस बघून घ्या कसला भारी गोलू मोलून झालेला आहे एक नंबर. आणि टक्कल देखील केलेली आहे. आणि या परत आपण लग्न करायचं आहे लवकरात लवकर, कोण पोरगी असेल तर सांगायला. लाजला, शर्मा गया भाई, शर्मा गया. त्याप्रमाणे आधी बाकीची मंडळी आपली काय करतात ते आपण बघूया. आणि आपल्या वहिनीचा काय मेकअप संपत नाहीये आणि आपल्या बहिणीचा देखील मेकअप संपत नाहीये आहे. आणि त्याचप्रमाणे बाकीची मंडळी इकडे बघा, काकाचा पोरगा देखील तसा सनी भाऊ आपला काय करतोय, व्हिडिओ शूट चालू आहे. अरे पण हे शोभत नाहीये मला. आणि आमच्या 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 फॅमिली मेंबर इकडे बघून भाऊ लाजतोय आपला. हा जाऊ दे, असं लाजला पाहिजे पोरगा, लाजला पाहिजे हो. आणि तुम्हाला मेकअप मॅन आपल्या लेडीज लेडीज किती मेकअप करतात तुम्हाला दाखवतो.
आणि टायर किती आहेत?
आता माऊमध्ये आहे. आतमध्ये स्वतः तिला डाळ भात खायचा.
तुझ्यासाठी बस आला यो. मग सांगू नको.
ए बोला. आशीर्वाद असो. चिंट पाकडम.
आयुष्मान भाऊ.
बाबू, तोंड खराब करशील सगळा. बस खाली. ए, ड्रेस खराब करेल.
जवळ
ए, मयुरी, मयुरी, बस आपलं तोंड खान.
चालगे मुक्ती धन संपदा, मुक्ती धन संपदा,
म्हणे गर्ववा.
मंगल विमाजा.
नाही नाही कुठं ते.
उंदीर मामा की जय, मामा की जय, मामा की जय. अन्याय माझे कोट्यान कोटी त्या त्या ठिकाणी रूप तुझे ठेवितो मस्तक या ठिकाणी सद्गुरु पाय सदा सर्वदा योग तुझा घडावा तुझे कारणी देह माझा पडावा बेचून आता जय रघुवीर समर्थ मूर्ती.
पुढल्या वर्षी लवकर या.
जय.
शंभर पुत्र भाऊ.
भजन करायचं आहे.
दोन आयटम करतो.
आता आपली वहिनी इंट्रो देण्यासाठी रेडी झालेली आहे. आता आपला भाऊ जेवायला बसलेला आहे आणि वहिनीचं असं
माझा इंट्रो घ्यायचा असेल तर घ्या.
ऐका. आता वहिनीचा, मित्रांनो, आता आपण आपल्या वहिनींचा इंट्रो घेतो. वहिनीचं असं म्हणणं आहे की तिचा नवरा आहे ना, तिला साड्या वगैरे घेत नाही. तर तो वहिनी काय खरं आहे का खोटं आहे? खोटं आहे. आता मगाशी मला समजलं की दोन साड्या घेतल्या नाही तुम्हाला.
गणपतीला नाही घेतलं.
गणपतीला नाही घेतलं.
हा, तीन वर्षानंतर गणपती.
अरे असा तिचा नवरा बघा, असं निर्लज्जासारखा जेवतोय. गणपतीनं साडी घेतली नाही, काय नाही घेतली, याला काय अर्थ?
दोन टाटा उपवास आहेत त्यांनी.
<laughs> तोंड बसले. तर तुमचं म्हणणं काय?
तरी पत्रावली जेवायला बसलाय.
तो बघा,
आता खीर खायची बाकी आहे बघ.
ती बघा खीर खायची बाकी. इतका निर्लज्ज माणूस असं मी बघितला नाही की बायकोला गणपतीसाठी दोन नाही एक तरी साडी घ्यायची. एक एक हा
मला नाही पटत गेम मी आज सांगून होते.
काय बोलायचं आता? काय तुमचं काय घ्या झोडून घ्या जरा. बघतोय
त्याला राग आला तर चार साडे घेऊन जाईल तो.
भाऊ रागा रागाने बघतोय बघा. पाच साड्या फिक्स, पाच साड्या, पाच पाच साड्या फिक्स, पाच साड्या फिक्स आहेत.
दर दर महिन्याला एक साडी, वर्षाला पाच.
आता वही आता आपण आता आपण एक
दर महिन्याला फिक्स.
सांगते मी हजाराचं काय
तर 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 आता आपण आपल्या बहिणींचं मत बघूयात.
नाही किंमत विचारायची नाही.
वहिनीची साईड मानते की भावाची साईड मानते बघूयात आपण. की तुझ्या वहिनीला गणपतीना साडी घेतलेली नाही, बरोबर आहे? तुझ्या भावाने साडी घेतली नाही वहिनीला, तर काय म्हणणं आहे, साडी घ्यायला पाहिजे की नाही?
घ्यायला पाहिजे ना.
कधी? गणपती झाल्यावर?
गणपती झाल्यावर ना, आत्ता लगेच जाऊन आणायला पाहिजे. माझ्या बायको पुढच्या
<laughs>
म्हणजे आता घेऊन ठेवायची की पुढच्या वर्षी वापरायची का?
पण तो तिकडं बघा ना कसला घसरलाय, त्याला काहीच नाही घेणं देणंच नाही, बायकोवर जीवच नाही.
जीवच नाही.
ती बघ चालली वहिनी.
त्याचं म्हणणं काय माहितीये का, आधी मला सगळं खाऊन घेऊ दे मग बघूया पुढचं.
नाही नाही, बिचारी वहिनी तिकडे कामात बिझी झालेली आहे. आणि आपलं पप्पा कसे असते आपले कानाची वाट लागली का?
मोदक पाहिजे.
नको तू नको इकडे ये.
ओम ये,
एवढ्या उंचावरून आणि तेवढा वाकून बिकून नको काढूस फोटो, बावळट आहेस का?
हे बावलट बिवलट बोलते पोरगी. शी बाबा.
एवढ्या उंचावर एवढ्या उंचावर तुझा फोटो नको.
दीदी दीदी दीदी, केकला केकला जी बाबा नमा, बाबांना बाबा नमा, बाबा नमा अचूच करते तू.
मला कळलंच नाही तर त्याच्यातून कमी करता येईल म्हणून.
ही बघा आमची सुगरण एक नंबरची भाकऱ्या करते मस्तपैकी, करपलेल्या भुजलेल्या भाकऱ्या.
काही टाकेल तो मी.
नाही तुमचे फोटो भेटतो बाबा. तुझ्या आयटम लागून मी काय करू? मला पटवून देणार आहे.
मला असं वाटतं गेम खेळलं गेलं, चॅटिंग विटिंग चालू असेल त्याची.
जेवलीस का? रागवलीस का? अरे यार शी. ए मोठ्या मम्मीला घ्या.
अरे बाबा किती दिवसांनी भेटला.
आई सांबर सांबर
<laughs> तर नमस्कार मित्रांनो, आता आपल्या भाच्याचा म्हणजे छोट्या आयुष भाच्याचा आपला बड्डे आहे. सो आता सगळी मंडळी जमा झालेली आहे आणि त्याचप्रमाणे आपच्या डीवाला पहिला बघून घ्या इथं. हा आपच्या डीवाला आपला लोचन भाई, सगळीजण आपली फॅमिली मंडळी जमा आहेत. आणि मेन म्हणजे आपले गणपती बाप्पांचं आगमन असलं त्या दिवसानंतर रात्रीच्या वेळेला आपण त्याचा बड्डे करत आहोत. आणि आपली दीदी कशी मग मस्त चिकनी दिसलेली आहे. दात दात दाखव, दात दात बघू. हिला डेंटलमध्ये नाही इथं मस्तपैकी हॉस्पिटल आहे, एक बघून घ्या पोरं. इथं लग्न करून टाकू लवकर, टेन्शन नाही. जाऊ दे, चला आता आपण बड्डे सेलिब्रेट करून टाकूया उद्या. ओके. त्याचप्रमाणे आपल्या भाच्याची आईस म्हणजेच तिची असली बाबा मेकअप करायला घेतली, मेकअप करून का दिला ना तिला.
बर्थडेच्या दिवशी असा सण करून घ्यायचा असतो. कशाला ती के- अक्षता
मोठा केक कापते.
बरोबर आहे, काला काला लाव, बरोबर आहे.
नांगराला झोपलेला त्याला.
अरे पण एक दिवस बाप काय बोलत माहितीये, हा आमचा बैल आहे बैल.
अरे विठ्ठल आहे तो, विठ्ठल आहे तो.
चांदीचे.
हा झाला रिटायरमेंटचा पैसा संपला आता वाईट बोलला कडून मग.
अर्णव तुला ऍडव्हान्स मध्ये.
ए, तुला बारकी वाले आहे बघ.
ही साध्यातली ही बघ मोठी कशी आहे याला.
नाही,
मोठ्यातली आहे, ती भारी आहे, ही साधी आहे.
ही साधी आहे, ही पोकल आहे, ती पण भरलेली कसली ती बघ.
कसली चमकते बघ,
गच भरलेली आहे.
हा, बरं.
याला याला
ते लांब दिली की नाही म्हणून वाटलं जरा.
याला पोकल, याला पोकल पोकल दिली.
याला पोकल मान खाली मारले सगळं आता.
हे भोमशा आहे, भोमशा आहे म्हणून याला अशी आहे.
डोमच्या, डोमच्या.
ऍडव्हान्स मध्ये ऍडव्हान्स.
भोमशा. रागाला.
जय देव शिरडोनची मावशी.
कोणी काळा लावला?
जय देव जय देव.
काळा लावला कोणी त्याच्या?
आई आणि बाबा.
त्याच्या बाजूला करून
मम्मी येते येते थांब, येते थांब.
आया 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 बरं, सगळ्यांचा खाल्ला आणि मामीचाच नाही खाल्ला का? हा, मग आता बोलायचं ना.
एवढेच होते.
ताटातलंच परत तुला दिले.
सायलेन्स.
सायलेन्स सायलेन्स माझा.
अहो बाबा, मामा या सगळे.
आपण ती त्याला अशी चेन आणि तुला अशी चेन का? मला त्या
त्याची बघ कशी चमकते, चम नुसती बघ.
याला बघ.
वाटते ती नाही वाली.
अरे मोठ्याला मोठी, छोट्याला छोटी दिली हो.
मांग भरतो तू मुझके आज.
आणि मग पुन्हा कोणाकडे नाही.
आकर.
थोडा थोडा.
थोडा दिन आकर.
नाही त्याला आवडत.
पाचशेची नोट मारू हा, पाचशेची नोट. नंतर मागे मला भेटायची नाही. आता घे. अरे नाही भेटायचं. तुला नाही पाहिजे, नाही भेटायचं.
बाबाजी तुला देतील.
हॅपी
जय देव जय देवा आयुष्य देवा.
मला हो दे त्याच्याकडे पहिले. हा बघ मला, हा तुला बघ मला. ए, मला मग मजा नाही ती माझी.
चॉकलेट आहे बघ, चॉकलेट आहे.
मी पण
चॉकलेट आहे.
Happy birthday.
Happy birthday करना.
किती वर्ष झालं?
तुझा बड्डे असला दरवेळी मला पार्टी देतो ना.
ये ना. अरे आहे का तुझ्या फटू तर हेच तू
फट्टू काय वाटतं करतोय?
मग
तो आता जाऊन सांगेल जा बाबाला.
हे असं काय बोलू नका, तो आत्ता पार्टी देईल लगेच.
फटू आहे.
आत्ता पार्टी देईल तू मला.
चालेल बघू, डन चल.
पैसे जमा द्यायचं बाबा.
पैसे आता पैसे नाही चालत, रुपये चालतात आता.
बोल ना तू फटू आहे म्हणून.
अरे फट्टू आहे तो, फट्टू.
तर मित्रांनो, उत्तम प्रकारे असा आपला गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि भाच्याचा देखील बर्थडे उत्तम प्रकारे केलेला आहे. सो जर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.